नमस्कार मित्र, तर आज आहे आर्यनच्या स्कूलमध्ये science exhibition आणि आम्ही आलो आहे आता एक्झिबिशन बघायला. मस्त डेकोरेशन केलं आहे, जबरदस्त असं डेकोरेशन दिसतंय सुरुवातीला. तर चला बघूया आज कोणते कोणते प्रोजेक्ट आहेत. अरेंजमेंट मस्त केली आहे शाळेनं आणि आता उत्सुकता आहे ती प्रोजेक्ट्स बघण्याची. तर असे छोटे छोटे छोट्या मुलांनी वेगवेगळे प्रोजेक्ट्स बनवलेत, भारी आहेत. मार्केट बनवलं आहे, रेल्वे स्टेशन बनवलं आहे, <laughs> भारी बनवलं आहे, जबरदस्त. कदाचित त्यांच्या आईवडिलांनी बनवलं असेल, पण जबरदस्त बनवलं आहे. काय काय हे सगळे घरांचे प्रकार आहेत, हाऊसचे, टाईप्स ऑफ हाऊस जबरदस्त दिसत आहेत. वेगवेगळे बिल्डिंग, टेंट, झोपडी. आणि हा समुद्र किनारा आहे बरं का, कसला केलाय बघा हा, अक्षरशः ओरिजिनल वाटतोय. तर आत्ता आपण निघालोय सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला बघायचं आहे काय आहे. मस्त भारी डिझाईन, डेकोरेशन, कलरिंग केलंय, जबरदस्त असं वातावरण आहे. हां, ह्या ज्या आहेत ना, हे सगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत लहान म्हणजे त्या मुलांच्या, ज्या त्यांनी वर्षभर केलेत आणि ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी त्यांनी डिस्प्ले केले. इथं बघा ना, चॉकलेटच्या बाहुली आहेत. थांबा जवळ घेतो. बघा, फलेरो चॉकलेट्स, <laughs> चॉकलेट्सच्या बाहुल्या बनवल्या आहेत आणि एवढं अल्टिमेट दिसतंय हे. आणि इथं अगदी म्हणजे पेटी, गिटार, केक्स, राम मंदिर बघा, राम मंदिर अक्षरशः राम मंदिरासारखं, म्हणजे ओरिजिनल राम मंदिरासारखं राम मंदिर बांधलंय, म्हणजे बनवलंय. खतरनाक खतरनाक. आणि ह्या वर्षभराच्या ह्या ॲक्टिव्हिटी शाळेने जपून ठेवल्यात आणि आज इथं सायन्स एक्झिबिशनला डिस्प्ले केले आहेत. कसलं भारी वाटतंय की सगळ्या पोरांच्या चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटी डिस्प्ले केल्यात.
ही कोणती आहे? जबरदस्त केले आहे. पावसाचं काय तर आहे. बघा, हे <laughs> खतरनाक केलंय.
Namaste. I study in the first standard D class. My project name
market बनवलंय परत एकदा. आणि मार्केट म्हणजे काय, मॉल बनवलाय. आणि हिचं बघा, ऐका, ही कसली बोलतीये ही पोरगी,
The life also the principles of shadow
नुसती बोलतच राहते.
Like the polling of the gender show known on the rail also changes. It gives the time of the day. Monitored 6 seconds. It was great Indian astronaut. Mathematical and he constructed India's first largest sand in
Home road safety. आणि इथं बघा आत्ताच्या पोरांना की काय करायचं नाही, काय केलं पाहिजे हे सांगितलं जातं. आगी संग खेळायचं नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आणल्या होत्या आणि खूप भारी होतं, जबरदस्त असं हे होतं. आणि आत्ता आपण आलो आहे आर्यनच्या इथं आणि आर्यन जे बघायला आले त्यांना एक्सप्लेन करतोय त्याचा प्रोजेक्ट. त्याचा जो प्रोजेक्ट आहे तो ऑर्गॅनिक फार्मिंगवरती आहे आणि तो समजावून सांगतोय सगळ्यांना. भारी आहे का नाही? ही मस्त सांगते, जबरदस्त सांगते. ह्याच्यामधून अजून एक लक्षात येतं की त्या लहान मुलांना आत्तापासून ती क्युरियासिटी आहे आणि ते शिकण्याचाही प्रयत्न करतायत, ते जाणून घेतायत, ते एक्सप्लेन व्यवस्थित करतायत, खतरनाक करतायत. आता हा प्रोजेक्ट बघा, हा अख्खा सोलरचा म्हणजे पॉवर जनरेशनचा प्रोजेक्ट आहे हा. हे जे प्रदूषण होतं कशामुळं, इंडस्ट्रीमुळं वगैरे, तर ते दाखवलेलं आहे. खूप म्हणजे ह्याच्यापर्यंत विचार केला जातो आहे. हे बघा डायजेशन सिस्टीम काय केलं आहे बघा, डायजेशन सिस्टीम आपली कशी कार्य करते ते दाखवलं आहे टोटली. म्हणजे कसं सुचत असेल हे असं आपल्याला करायचं आहे, कसे ते व्हॅक्यूम क्रिएट केले जात असतील. मॅग्नेट्सचे प्रोजेक्ट्स आहेत हे, खतरनाक केले, खतरनाक. म्हणजे मॅग्नेट्सचे जे पोल आहेत तर ते दाखवलेले. हे बघा, म्हणजे समुद्राच्या ज्या लाटा आहेत तर त्या लाटामधून पॉवर कशी जनरेट करायची तर त्याचा प्रोजेक्ट केलेला आहे. बघा म्हणजे कसा विचार केला जातो आणि काय काय वापरलं जातं ते.
हा Gateway of India, ditto Gateway of India बनवला, डिक्टो. वा, मजा आ गया. जबरदस्त असा हा प्रोजेक्ट, खूप भारी वाटलं. आणि हे असं होतं आर्यनचं science exhibition.